थंडीचे दिवस सुरू झाले की आवळ्याचा सीझनही सुरू होतो आणि याच आवळ्याचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवून ते वर्षभर टिकवत असतो. अगदी बहुगुणी हा आवळा असतो. केसांना, त्वचेला उपयुक्त पाचक असा हा आवळा अगदी पित्तनाशक हा आहे. त्यामुळे हा आवळा वर्षभर साठवून वेगवेगळे पदार्थ करून खात असतो. याच आवळ्याची आवळा कॅन्डी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. अगदी पेठ्यासारखी मऊ आणि पांढरी शुभ्र ही आवळा कॅन्डी कशी करायची ह्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. ही आवळा कॅन्डी बनवण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. आवळे घेताना मी मीडियम साईजचे आवळे घेतलेत, मला फार मोठे असे आवळे मिळाले नाहीत. जर तुम्हाला मोठे आवळे मिळाले तर तुम्ही शक्यतोवर मोठे आवळे घ्या, कारण मोठे आवळे घेतले की आवळा कॅन्डी छान बनून तयार होते. हे बघा, या साईजचे मी या ठिकाणी आवळे घेतलेत. वजनी आवळे अर्धा किलो आहेत. आता हे आवळे मी स्वच्छ धुवून घेणार आहे. हे आवळे एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले, त्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून आवळे छान स्वच्छ धुवून घेणार आहे. आवळे या ठिकाणी धुवून तयार आहेत. आता एका कुकरमध्ये हे आवळे काढून घेऊ आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आवळ्यांना 2 शिट्ट्या काढून घेऊ. 2 शिट्ट्यांमध्ये आपले आवळे छान शिजले जातात आणि पाणी आपल्याला या ठिकाणी कमी वापरायचं आहे, कारण आपल्याला त्याचे न्यूट्रिशन तसेच ठेवायचे आहेत, म्हणून पाणी घेताना थोडं बेतानी घ्यायचं. आता झाकण बंद करून याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊ. आवळे शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे. आपल्या या ठिकाणी आवळ्याच्या 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण गॅस बंद करू आणि कुकर गार करून घेऊ. इथे आपला कुकर छान गार झाला आहे. आता आपण हे आवळे शिजलेत की नाही ते बघू. तुम्ही बघू शकता आपले आवळे छान शिजले आहेत. असे त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या होत आहेत, म्हणजे आवळे छान शिजून तयार आहेत. असे काढून बघितल्या तर याच्या पाकळ्या पूर्ण वेगवेगळ्या होत आहेत. आता हे आवळे एका परातमध्ये काढून गार करून घेऊ. 1 ते 1.5 तास आपण आवळे पूर्ण गार करून घेणार आहे.
या ठिकाणी 1 तास झाला आहे, आपले आवळे छान गार झाले आहेत. आता हे पहा, आवळ्याच्या अशा छान वेगवेगळ्या पाकळ्या करून घेऊ आणि यातलं बी सुद्धा साईडला काढून घेऊ. या पद्धतीने आपल्याला सर्व आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. या संपूर्ण आवळ्याच्या पाकळ्या वेगळ्या करण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तासाचा वेळ लागला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी सर्व पाकळ्या वेगळ्या करून आवळे तयार आहेत. सर्व आवळ्यांमध्ये 1 वाटी आवळ्याच्या बिया निघाल्या आहेत. आवळे उकडल्यानंतर जे पाणी राहिलं आहे या पाण्याचा वापर तुम्ही भाजीच्या ग्रेव्हीमध्ये करू शकता किंवा मग गार करून केसांवर सुद्धा हे पाणी लावू शकता. आता अर्धा किलो आवळ्यांसाठी मी या ठिकाणी 1 पाव साखर घेतलेली आहे आणि आवळ्यांमध्ये साखर घालण्यासाठी मी या ठिकाणी प्लॅस्टिकच्या कंटेनरचा वापर केला आहे. शक्य असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्लॅस्टिकचंच भांडं वापरायचं आहे, स्टीलचं किंवा इतर कुठल्याही धातूचं भांडं तुम्ही या ठिकाणी वापरू नका, कारण की आवळे थोडेसे आंबट आणि तुरट असतात, त्यामुळे रिॲक्शन होऊ शकते. म्हणून या ठिकाणी मी प्लॅस्टिकचा डब्बा वापरलेला आहे. आवळ्यांमध्ये साखर टाकल्यानंतर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. लिंबू पिळण्यामागचं कारण एवढंच की आवळे जे आहेत ते पांढरं शुभ्र राहतात आणि आपली आवळा कॅन्डी पांढरं शुभ्र तयार होते. आता साखर, आवळे आणि लिंबाचा रस हे एक वेळ छान मिक्स करून घेऊ आणि झाकण लावून हे 12 तासासाठी साईडला ठेवून देऊ. 12 तासानंतर पुन्हा आपल्याला हे आवळे चेक करायचे आहेत आणि एक वेळ आवळे छान मिक्स करायचे आहेत. असं करून आपल्याला हे आवळे 2 दिवस ठेवायचे आहेत आणि प्रत्येक 12 तासाला आवळे चेक करून मिक्स करून घ्यायचे आहेत. हे आवळे मी असेच 2 दिवस मुरण्यासाठी ठेवले होते. आता हे एका चाळणीमध्ये काढून घेऊ. खाली एक रिकामं भांडं ठेवून हे चाळणीमध्ये काढून घेऊ आणि हे निथळून घेऊ. एक 5 ते 10 मिनिटं हे आवळे मी असे चाळणीवर ठेवून घेईल, म्हणजे यातलं जे एक्स्ट्राचं सिरप आहे ते खाली भांड्यामध्ये पडेल. खूप जास्त असं आपल्या आवळ्यांनी पाणी सोडलेलं नाही, एक वाटीभरच सिरप या ठिकाणी निघालेला आहे. हे शुगर सिरप तुम्ही एका काचेच्या बरणीत फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि सरबत बनवताना याचा वापर करू शकता. एक अर्ध्या तासानंतर आपण हे वाळून घेणार आहोत. यासाठी मी एक मोठी परात घेतली आहे. तुम्ही या ठिकाणी 2 ते 3 ताटांचा वापर करू शकता किंवा प्लॅस्टिकवर सुद्धा हे आवळे वाळत घालू शकता.
या पद्धतीने असे मोकळे मोकळे हे आवळे मी सुकून घेणार आहे. 2 दिवस हे आवळे आपण वाळण्यासाठी उन्हात ठेवणार आहोत. 2 दिवसामध्ये आपले आवळे छान सुकून तयार होतात. हे आवळे छान आपले सुकून तयार झाले आहेत, म्हणजेच आपण 2 दिवस या आवळ्यांना छान ऊन दिला आहे. 2 दिवसापेक्षा जास्त याला ऊन लावायचं नाही, नाही तर ते खूप अगदीच सुकले जातील, नाही तर त्याची चव खराब होईल. बाहेरून कोरडे आणि आतमधून छान ओलसर असे हे आपले आवळे झालेले आहेत. आता याला मार्केटसारखा लूक देण्यासाठी थोडीशी पिठी साखर यावर लावून घेणार आहोत. आता चाळणीमध्ये 1 चमचा पिठी साखर घेतली आहे आणि ती सर्व अशी यावर चाळून घेतली आहे. आणि पिठी साखर चाळून झाली की हाताने हे सर्व आवळे असे मिक्स करून घेऊ, म्हणजेच ही साखर पूर्णपणे आवळ्यांवर कोट होईल. पूर्णपणे ही साखर आवळ्यांवर कोट झाली की हे आवळे बघा अगदी छान दिसतात. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आवळ्यांना छान मार्केटसारखा लूक आला आहे आणि अगदी पेठ्यासारखे या ठिकाणी आपली आवळा कँडी बनवून तयार झाली आहे. तुम्ही ही छान हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि आवळा कँडी खाताना ओला हात या कँडीला लावायचा नाही, एवढी काळजी आपल्याला घ्यायची आहे, नाहीतर ही थोडीशी ओलसर होईल आणि लवकर खराब होईल. कोरड्या हातांनीच ही कँडी आपल्याला जारमधून काढायची आहे आणि यूज करायची आहे. तर या आवळ्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. हे पहा, मार्केटसारखी पेठ्यासारखी पांढरं शुभ्र आपली ही आवळा कँडी बनून तयार झाली आहे. ही आवळा कँडी दिसायला जशी सुंदर आहे तशीच टेस्टमध्ये सुद्धा छान झाली आहे. चला तर मग लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.